नमस्कार दादा.
हा, नमस्कार नमस्कार.
मला दादा तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
मा नाव जयराम विठ्ठल केदार, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, गावाचं नाव?
गावाचं नाव मांदार नाही.
हां, तर दादा आज आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हा हा.
मला सांगा दादा, ही आपली झेंडूची व्हरायटी कोणती आहे?
अंबर येलोय.
हां, अंबर येलो व्हरायटी, बरोबर.
हा.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा हा?
तो 40-45 दिवसाचा झालाय.
हा, म्हणजे 40 ते 45 दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे.
हा हा, कम्प्लीट झालेला आहे.
तर झेंडू पिकासाठी तुम्ही थोडासा बदल करून यावर्षी आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash हे दाणेदार खतांचा बेडबळदी वापर केला आहे, बरोबर?
हा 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 हा.
आणि आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कडू पॉवर झालं, कार्बो पॉवर झालं, याचा तुम्ही म्हणजे वरून स्प्रे आणि स्लरीसाठी वापर केलेला आहे, बरोबर?
हो हो.
तर मला एक सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरली तुम्हाला याचा काय काय रिझल्ट जाणवला?
रिझल्ट चांगला आहे त्याचा बरं का. हे काय फुल कळी चांगली आली आहे त्याला.
हां हां
शेंडा चांगला काढलाय, फुटवा चांगला निघालाय त्याचा.
हां
काळुखी आलेली आहे बागाला चांगली.
हां, म्हणजे आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, तर एकदम आहे ना जमिनीपासून खोडा लगत फुटू आहे, बरोबर?
हा, खोडा लगत फुटवा काढलाय त्याने पार.
हां, आणि आता फुलकळी आहे बघा, फुल सेटिंगला वगैरे आहे ना, फुलकळीला वगैरे सुरुवात झालेली आहे आता, आहे ना?
फुल. हा, सेटिंगला सुरुवात झालेली आहे आता, चांगल्या प्रकारे सेटिंग झाली.
हां, बरोबर. आणि ज्यावेळेस तुम्ही कडूचा वरून स्प्रे काढला त्याचा काय काय रिझल्ट जाणवला तुम्हाला कडू पॉवरचा?
कुडू पावरचा चांगला रिझल्ट झाला ना.
हां, कारण आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना, कडू पॉवरमुळे आहे ना तुमच्या पिकावर मावा म्हणा, तुडतुडे, पांढरी माशी, नागाळे याचा कुठंच अटॅक दिसत नाही.
आळे मावा, हा, थोडे थोडे, हा. कुठंच अटक नाही त्याचा.
हां, म्हणजे एकदम फ्रेश प्लॉट आहे.
फ्रेश आहे.
हां, बरोबर. तर अजून तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर याचा वापर कोणकोणत्या पिकासाठी केलेला आहे?
आपले टोमॅटो, झेंडू, परत मिरच्या, काकडी.
हां, बरोबर. आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना, हे का ना पलीकडल्या साईडला हे टोमॅटोचा प्लॉट आहे, बरोबर?
हो.
म्हणजे टोमॅटोसाठी सुद्धा तुम्ही बेसल डोसमध्ये आपली जी ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खतं वापरलेली आणि भू power plus carbo power slurry माध्यमातून वापरलेले आहे, बरोबर?
हा, ते वापरलेले आहेत. हा हा, स्लरी.
आणि कडू पॉवरचा वरून स्प्रे काढलेला आहे.
हो.
तर मला सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि जे औषधं आहेत ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहे, चांगले.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हो हो.
ओके.